नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. sanjay gandhi niradhar योजनेसंदर्भात आजच्या दोन महत्त्वाचे अपडेट, एक म्हणजे दिव्यांग वाढीव पेन्शन आणि दुसरी म्हणजेच थकीत अनुदान. तर या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच सगळ्यांनाच माहिती होतं की दिव्यांग जी वाढीव पेन्शन झालेली आहे sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी येतात तर यांना वाढीव पेन्शन पुढच्या महिन्यापासून मिळणार. तर हा जो जी आर आहे तो आज आलेला आहे, पण जी आर येण्यापूर्वीच त्यांना माहिती होतं. तर मंत्री असतील तर यांनी यापूर्वीच घोषणा केलेली आहे की पुढील महिन्यापासून september महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी येतात तर त्यांना पंधराशे वरून दोन हजार रुपये पेन्शन झालेली आहे. तर आजचा हा जी आर महत्त्वपूर्ण आहे, फायनली शासकीय मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे येत्या महिन्यांमध्ये september महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये केवळ दिव्यांग लाभार्थ्यांना पंधराशे वरून अडीच हजार रुपये अनुदान मिळणार आहे. इतर जे लाभार्थी आहेत तर यांना पंधराशे रुपयेच अनुदान येणार आहे. तर आता दुसरी महत्त्वाची बाब, थकीत पेन्शन अनुदान. सध्या थकीत पेन्शन अनुदान वितरणासंदर्भात अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत. केवळ व्ह्यूज व्ह्यूज मिळवण्यासाठी केवळ व्ह्यूज मिळवण्यासाठी अनेक प्रकारच्या माहिती व्हिडिओज दिल्या जात आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील काही दोन ते तीन महिन्यांपासून, काहींचे चार महिनेसुद्धा आहेत, तर या काळामध्ये डी बी टी पोर्टलद्वारे जे लाभार्थी आहेत त्यांचे अकाउंट ट्रान्सफर करण्यात आले. याच्यामध्ये ज्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह नव्हतं तर अशा आज तर तर अशा लाभार्थ्यांची पेन्शन त्यांना अजून मिळाली नाही आहे, कारण का ही पेन्शन त्यांच्या हक्काची आहे, कारण का ते जो लाभ आहे साधारणतः दोन ते तीन महिन्यांचा असल्याने हा त्यांना लाभ मिळणं गरजेचं आहे. परंतु प्रशासकीय मान्यतासुद्धा मिळाली नाही आहे किंवा शासकीय अधिकारी यांच्याकडून तशी जी नोटीस आहे किंवा जी आर आहे किंवा अनुदान वितरण करण्यासंदर्भातली जी अधिकृत मान्यता जी आरच्या माध्यमातून द्यावी लागते तीसुद्धा यामध्ये देण्यात आली नाही आहे. सध्या तरी थकीत पेन्शन वितरणासंदर्भात दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे शासनाने याकडे वेळीच लक्ष घालून दिव्यांग जे लाभार्थी असतील किंवा इतर जे sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत विधवा पेन्शन लाभार्थी असतील किंवा वृद्धापकाळ पेन्शन लाभार्थी असतील तर यांना त्यांच्या हक्काची पेन्शन देणं गरजेचं आहे. तर यासाठी आता ठिकठिकाणी ज्या संघटना आहेत तर जिल्हा स्तरावरती तसं निवेदन देत आहे, कारण काय हेच करण्याची गरज आहे. याशिवाय जे शासन आहे तर यांना जाग येणार नाही आहे. सध्या तरी नियमित पेन्शन वितरण सुरू आहे, पण थकीत पेन्शन वितरणासंदर्भातला प्रश्न काढला तर कोणीच कन्फर्म अशी माहिती देत नाही आहे. तर आम्ही पुढच्या पेन्शन वितरणाच्या वेळी आम्ही थकीत पेन्शन देणार आहोत तर अशी देखील माहिती देत नाही आहेत. केवळ आम्ही तयारी करत आहोत, तशी मान्यता फक्त मिळणे बाकी आहे अशी उत्तरं देऊन केवळ हे जे प्रकरण आहे ते पुढे पुढे सरसावण्याचं काम केलं जात आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे लाभार्थी आहेत त्यांना एकच विनंती, तालुका स्तर असेल जिल्हा स्तर असेल तर याकडे एकत्रित संघटनेच्या माध्यमातून निवेदन देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या हक्काचा लाभ मिळून जाणार आहे. तर या संदर्भात काही अपडेट मिळाली तर खात्रीशीर माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर sanjay gandhi niradhar योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.